Good morning friends. काल होता 1 जानेवारी, म्हणजे हॅपी न्यू इयरवाला दिन. तर मग मी मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलेलं होतं की मी उद्या किंवा आज रात्रीच म्हणजे 1 तारखेलाच मी बाहेर फिरायला किंवा शॉपिंग करायला जाईल. तर मी काल गेले होते. तर हा आहे आमच्या घराजवळचा चौक आहे, म्हणजे सारनाथ नगर आणि हिंदमाता चौक. तर मग मी निघाले आणि मी दर्शन करण्यासाठी आणि शॉपिंगसाठी दोन्हीही कामांसाठी निघाले होते. दर्शन करायला म्हणजे गणपतीचं आणि योगेश्वरी देवी, ती म्हणजे खूप फेमस आहे, सर्वांना तर माहीतच असेल. म्हणजे जवळजवळील जे खेडेगाव किंवा मग जे काही शहर आहे तर तिथल्या लोकांनाही माहीत असेल की योगेश्वरी देवी म्हणजे नेमकी कोणती देवी आहे, ते पण माहीत असेल. मग मी माझ्या हजबंडसोबत निघाले आणि 8:30 वाजले होते आम्हाला जायला. तर आणि थंडी पण खूप खूप होती. असं घरात होते तेव्हा वाटलं की थंडी नाही वाजायची, म्हणून मी स्वेटर वगैरे काहीच घेतलेलं नाही, स्वेटर स्टोल वगैरे नव्हता घेतलेला, म्हणून तसंच निघालो. आणि एवढी थंडी वाजली की खूपच थंडी वाजली. आणि मार्केटमध्ये पण खूप सारे लोकं होते. असं वाटलं एवढं काही गर्दा वगैरे नसेल, लोकं नसतील, पण खूप गर्दा होता. मग आम्ही डायरेक्ट निघालो ते म्हणजे गणेश मंदिर, अंबाजोगाई येथील गणेश मंदिर. तर मला गणपतीवर मी खूप खूप जास्त श्रद्धा ठेवते, भक्ती पण करते देवाची आणि मला खूप आवडतो तो देव. आणि मग त्याच्यासाठी मी डायरेक्ट निघाले की गणपती मंदिरचं दर्शन अगोदर करावं. मग डायरेक्टली मी गणपती मंदिरचं दर्शन करायला गेले आणि गणपतीचं मनातून दर्शन मी केलं. आणि मग त्यांना पण म्हटलं की तुम्ही पण देवाचं दर्शन वगैरे करा, कारण आपण जे आहेत आज म्हणजे आपण सर्वच लोक तर ते आपण देवामुळेच आहेत ना. मग त्याच्यासाठी आणि आपण काही कधी पण काही केलं ना तर आपण सर्वप्रथम ना देवापासूनच चांगल्या कामाची सुरुवात करायला पाहिजे. तर मग आम्ही दर्शन केलं गणपतीचं आणि पुढे गेलो थोडंसं, तिथून देवीचं मंदिर जवळच आहे. मग त्यांना म्हटलं मी तिथपर्यंत चालत येईल, तुम्ही जाऊन तोपर्यंत गाडी पार्क करून घ्या म्हटलं. आणि त्यांनी तोपर्यंत गाडी पार्क केली आणि मी थोडंसं तिथून चालत चालत गेले. मग आम्ही दोघं पण सोबत गेलो नंतर. आणि मग हे पहा, हे आहे देवीचं मंदिर. तर काही दुकानं वगैरे बंद झालेले होते आणि काही दुकानं चालू होते. मग तिथून आम्ही ते छोटे छोटे स्टॉल वगैरे लागलेले असतात, ते हळदी कुंकाचे किंवा प्लेट्सचे नारळ वगैरे, देवीची ओटी, तर ते पण चालू होते. मग आम्ही काहीच नाही घेतलं पूजेचं, कारण आम्ही दरवेळेस जेव्हा आम्ही जातो तेव्हा आम्ही देवीला काही ना काही घेतो, ओटीचं वगैरे सामान घेतोच. मग ह्यावेळेस नाही घेतलं आम्ही काही. तर तिथं म्हणजे त्या मंदिरात गेलं की एवढं मन प्रसन्न होतं आणि खूप चांगलं वाटतं. मग मी तिथं बाहेर होमगार्ड वगैरे होते, वॉचमॅन वगैरे.
मग तिथून आम्ही आत गेलो आणि हे पहा, हे दृश्य आहे कसं, म्हणजे खूप छान आहे मंदिर. असं बाहेरनं पण एवढं छान आहे आणि आतून पण तेवढंच छान आहे. मधून तर असा सिल्वर कलर दिलेला आहे मंदिरला आणि पण ते असं वाटतं की चांदीचंच आहेत काही की भिंती ह्याच्या. आणि पहा ना, हे किती सुंदर वाटते मंदिर. मी तर जात यातून म्हणजे व्हिडिओमधून पण एवढं छान वाटतंय, पण रिअलमध्ये गेल्याच्यानंतर पण खूप मस्त वाटतं मंदिर. मग काय, आम्ही दोघांनी गेलोत मंदिरमध्ये आणि मस्तपैकी देवीचं दर्शन वगैरे घेतलं. तर तुम्ही पण पाहू शकता की योगेश्वरी देवी नेमकी कशी आहे. जर ज्या लोकांना नाही माहिती त्यांनी पाहून घ्या. तर योगेश्वरी देवी अशी अशी एवढी सुंदर आहे ना, त्याची मूर्ती वगैरे, तिचे डोळे मोठे मोठे, नाकामध्ये मोठी नथ आणि गजऱ्यांनी आणि ह्या झेंडूच्या फुलांनी तिला एवढं सुंदर केलेलं आहे की खूपच मस्त केलेलं आहे देवीचं जे लूक आहे ते. आणि मग तिथे पुजारी काका असतात ते, तर त्यांनी दुसऱ्यांना सगळ्यांना प्रसाद वगैरे देतात. मग मी हे प्रसाद घेतला, तिथून बाहेर आले तर छोटीशी एक देवी होती, ती देवी नाही मला माहीत कोणती. आणि ह्या आहेत इकडे परड्या. तर हे ह्याच्यामध्ये ना ते मार्गशीर्ष महिने वगैरे किंवा मग ते कोणता तरी अजून एक महिना असतो, त्याच्यामध्ये पण ते देवी तिथं बाया बसतात देवीला जाऊन, तर त्यावेळेस तिथं परड्या भरतात. आणि ते त्यावेळेस खूप भरलेलं असतं नवरात्र पण ते पीठ वगैरे खूप भरलेलं असतं त्याच्यामध्ये. नंतर मग मी देवीची तिथली आरती वगैरे घेतली आणि तिथूनही मी बाहेर आले थोडंसं. तिथं एक होम आहे. होम म्हणजे तिथं काय होतं ना की नवरात्रामध्ये तिथं सर्वात लास्टच्या दिवशी तिथं तो होम पेटतो. त्याच्यामध्ये नारळ वगैरे टाकून किंवा मग नॉनव्हेज पण टाकतात मला वाटतं आहे. तिथं बकरे वगैरे तिथे पण पडतात. तर होमामध्ये हे नारळ वगैरे फोडतात आणि तिथं देव सगळेजण देवाचं वगैरे दर्शन घेतात. आणि मग हे इथेच छोटंसं गणपतीचं पण हे आहे, मूर्ती आहे. आणि तिथून बाहेर येते वेळेस बघा ना किती मोठे मोठे भांडे आहेत ते, तांब्याचे भांडे आहेत सगळे, ते सगळे भरले होते पैशाने. मी तर पाहून चकितच झाले. आणि हे बघा, हे छोटंसं एक मांजरीचं पिलू होतं आणि मला खूप आवडतं मांजर कुत्रे यांच्यासोबत खेळायला. मग मी त्याला हात लावला आणि तिथून बाहेर आले परत. आणि मी पण होमाचं दर्शन घेतलं आणि गंध वगैरे लावून पुढे आले. आणि मग मंदिराच्या बॅक साईडला म्हणजे देवीच्या मूर्तीच्या बॅक साईडला येऊन म्हटलं तिथं थोडेसे फोटोशूट करावेत. आणि असं काही नाही आहे की फोटोशूट करण्यास मनाई आहे, असं काहीच नाही आहे. पण आम्ही तिथं मस्त फोटो वगैरे शूट केले. पण आम्ही दोघंजणं होतो आणि तिघंजण, तिसरं कोणी नव्हतं. मग त्याच्यामुळं फोटो काढायला मग आमच्या दोघांचाही कोणी नव्हतं. आणि मग एक ताई होत्या तिथे, त्यांना म्हटलं आमचं फोटोशूट करता का, तर त्या म्हटल्या नाही, माझी माझी काहीतरी श्रद्धा चालू आहे म्हटल्या. आणि त्या फेऱ्या मारत होत्या मंदिरला, मग त्यांनी पण नाही केलेला. मग तिथून आम्ही बाहेर आलो फोटोशूट करून. आणि ह्यांनी म्हटले थांब म्हटले एक मिनटं, मी तिकडं जाऊन येतो. मी म्हटलं काय करत आहेत, तर हे बघा ते गजरा घेत आहेत माझ्यासाठी. मग त्यांनी एक माझ्यासाठी गजरा घेतला आणि आम्ही तिथून गजरा वगैरे घेऊन पुढे आलो. तिथे एक गुजरात फॅशन म्हणून एक दुकान आहे, तिथून मी एक पॅन्ट आणि एक टी शर्ट आणि एक लाँग टॉप घेतलं आहे.
तर ते काय मी व्लॉगमध्ये नाही काढलेलं, कारण कशाला उगीच ना. आणि तिथून पुढं आल्याच्यानंतर आम्ही बेकरीमध्ये आलो, कारण हॅपी न्यू इयरचा पहिला दिवस होता, पहिल्या वर्ष नवीन वर्षाचा पहिला दिवस होता. आणि तसंच आमची 8 मंथ ॲनिव्हर्सरी, म्हणजे काल आमच्या लग्नाला 8 महिने कंप्लीट झालेले आहेत, म्हणून आम्ही एक केक घेतला. हॅपी न्यू इयरसाठी पण घेतला आणि 8 मंथ ॲनिव्हर्सरीसाठी पण घेतला. दोन कशाला घ्यायचे म्हणून एकच घेतला. आणि केक पण कसं 31stच्या दिवशी खूप महाग होते आणि काल एवढे स्वस्त होते, तर खूप स्वस्त होते काल. मग आम्ही तिथून केक वगैरे घेतला आणि आंबेडकर चौकापासून पुढे निघालो. बसस्टँडच्या तिथून वगैरे पुढे निघालो. मग आंबेडकर चौकात येऊन पोहोचलो आणि तिथून मग त्यांनी मला म्हणत होते पाणीपुरी वगैरे खायची का? मग नको म्हटलं पाणीपुरी वगैरे, कारण येते वेळेसच जेवण करून आलेलो होतो आणि खूप खूप थंडी होती. आणि हे बघा, हे हॉटेल साई पॅलेस आहे, आंबेजोगाईमधील प्रसिद्ध हॉटेल आहे हे पण. नंतर घरी आलो तर ओवीची एक्साइटमेंट बघा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा. Thank you.